नमस्कार, जय श्रीराम. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अतिशय सुंदर चालीतील श्रीरामाचे भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सूर्यान टाकली किरण दाही दिशान, सूर्यान टाकली किरण दाही दिशान, गाजे अयोध्या नगरी श्रीरामाच्या नावान, गाजे अयोध्या नगरी श्रीरामाच्या नावान. सूर्यान टाकली किरण दाही दिशान, गाजे अयोध्या नगरी श्रीरामाच्या नावान, गाजे अयोध्या नगरी श्रीरामाच्या नावान, गाजे अयोध्या नगरी श्रीरामाच्या नावान. गाऊ रामाचं गुणगान, अयोध्या नगरी आहे महान. गाऊ रामाचं गुणगान, अयोध्या नगरी आहे महान. राम लक्ष्मण दोघे जण शिकली विद्या बहुमान. राम लक्ष्मण दोघे जण शिकली विद्या बहुमान. सोबत हनुमान घेऊन पाठीवर बाण, सोबत हनुमान घेऊन पाठीवरी बाण, गाजे अयोध्या नगरी श्रीरामाच्या नावान, गाजे अयोध्या नगरी श्रीरामाच्या नावान, गाजे अयोध्या नगरी श्रीरामाच्या नावान. 14 वर्षाचा वनवास भोगिले हो खुशीत, 14 वर्षाचा वनवास भोगिले हो खुशीत, संगे सीतेला घेऊन राहिले आनंदात, संगे सीतेला घेऊन राहिले आनंदात. कंदमुळे ही भोजन करून राहिले वनात, कंदमुळे ही भोजन करून राहिले वनात, गाजे अयोध्या नगरी श्रीरामाच्या नावान, गाजे अयोध्या नगरी श्रीरामाच्या नावान, गाजे अयोध्या नगरी श्रीरामाच्या नावान.
शक्तिशाली हनुमान केले लंका हो दहन. शक्तिशाली हनुमान केले लंका हो दहन. सीतेच्या राखीला राखीला तो मान. सीतेचा राखीला मान तो दुष्ट हो रावण. सीतेचा राखीला मान तो दुष्ट हो रावण. रावणा संगे युद्ध करुनी आणले सीतेला. रावणा संगे युद्ध करुनी आणले सीतेला. गाजे अयोध्या नगरी श्रीरामाच्या नावानं. गाजे अयोध्या नगरी श्रीरामाच्या नावानं. गाजे अयोध्या नगरी श्रीरामाच्या नावानं. सूर्यानं टाकले किरण दाही दिशान. सूर्यानं टाकले किरण दाही दिशान. गाजे अयोध्या नगरी श्रीरामाच्या नावानं. गाजे अयोध्या नगरी श्रीरामाच्या नावानं. गाजे अयोध्या नगरी श्रीरामाच्या नावानं. धन्यवाद.